Shivsena आमदार आणि मंत्र्यांचं प्रगती पुस्तक तयार करणार आहे. मंत्रिमंडळात समावेशासाठी इच्छुक आमदारांचं प्रगती पुस्तक तयार केलं जाणार आहे. प्रगती पुस्तकात sanjay Rathod, abdul sattar नापास असल्याचं कळतंय. पाच आमदार प्रगती पुस्तकामध्ये पास झाल्याचंही कळतंय. तर मंत्रिमंडळ विस्ताराच्या घडामोडींना वेग आलेला आहे आणि त्याआधीच Shivsena आपल्या आमदार आणि मंत्र्यांचं प्रगती पुस्तक तयार करतंय. मंत्रिमंडळात समावेशासाठी इच्छुक आमदारांचं प्रगती पुस्तक तयार करण्यात आलेलं आहे आणि या प्रगती पुस्तकामध्ये sanjay Rathod, abdul sattar हे नापास झाल्याचं कळतंय. तर पाच आमदार हे प्रगती पुस्तकामध्ये पास झालेले आहेत. तर शिवसेनेनं आपल्या आमदार आणि मंत्र्यांचं प्रगती पुस्तक तयार केलेलं आहे. आताची सर्वात मोठी बातमी आहे. तर या संदर्भातली अधिकची अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी कपिल राऊत यांच्याकडनं. कपिल, मंत्रिमंडळ विस्तारासंदर्भातल्या घडामोडींना आता वेग आलेला आहे आणि त्याआधी शिवसेनेनं आपल्या आमदार आणि मंत्र्यांचं प्रगती पुस्तक तयार केलेलं आहे. यामध्ये पाच आमदार हे पास झाल्याचं कळतंय आणि मात्र abdul sattar आणि sanjay Rathod जे आहेत ते नापास आहेत.
नक्कीच मंत्रिमंडळ विस्तार होणं गरजेचं आहे आणि त्या मंत्रिमंडळ मंत्रिपद कोणाला मिळणार याच्यावरती एक प्रगती पुस्तक तयार करणार होते असं ठरलं होतं महा महायुतीकडनं आणि त्या अनुषंगाने आता शिवसेनेकडनं प्रगती पुस्तक तयार झालेलं आहे. त्याच्यामध्ये दोन जे मंत्री आहेत, माजी मंत्री, ते फेल झालेले आहेत, नापास झालेले आहेत. abdul sattar आणि sanjay Rathod हे नापास झालेले अशी सूत्रांची माहिती आहे. तर नवीन पाच मंत्री जे मंत्रिपदाचे इच्छुक आहेत ते पास झालेले आहेत. त्याच्यामध्ये भरत गोगावले असतील, संजय शिरसाट असतील, प्रताप सरनाईक असतील, खोतकर असतील, शिवतारे असतील, असे नवीन पाच मंत्री पास झालेले आहेत. अशी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. हे हे जे प्रगती पुस्तक आहे, गेली अडीच वर्षात काय काय कामं केलेली आहेत, कशा कशा प्रकारे का विकास कामं केलेली आहेत किंवा मग महायुतीच्या दृष्टिकोनातून काही अपशब्द किंवा एक वाईट वाक्य असे काही शब्द बाहेर पडत नाहीत, पड केले नाहीत ना, असाही सर्व गोष्टीचा विचार केला गेलेला आहे आणि त्याच्यावर प्रगती पुस्तक बनवलेलं आहे. त्याच्यामध्ये जे नवीन पा पाच जण आहेत ते पास झालेले, पण जे जुने मंत्री दोन तीन फेल झालेले आहेत.
हो
आता याच <clears throat> प्रगती पुस्तकावरती पूर्ण मंत्रिमंडळ विस्तार केला जाणार आहे आणि गेल्या तेरा ते चौदा मंत्री लोकांना शपथ घेतली जाऊ शकते.
हो म्हणजे नक्कीच कपिल, तर जे जे मंत्री जे आहेत ते या प्रगती पुस्तकामध्ये नापास झालेले आहेत त्यांचा पत्ता येत्या मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये कट होऊ शकतो अशी शक्यता.
त्यातले पहिले दहा ते बारा पहिले मंत्री मंत्रिमंडळाचा विस्तार होऊ शकतो आणि नंतर बाकीचे मंत्रिमंडळ विस्तार होऊ शकतो. परंतु एकंदरीत
Zee twenty-four Taas.